एक धक्कादायक बातमी समोर येते. चिकनच्या पार्टीचे पैसे दिले नाही त्यामुळे मित्राचीच हत्या करण्यात आली आहे. Panvel मधील हा धक्कादायक प्रकार आहे. चिकन पार्टीचा वाद टोकाला गेलाय. चिकन पार्टीसाठी कोणतीही वर्गणी येत नसल्याच्या कारणावरून मित्रांमध्ये वाद झाला आणि त्यातूनच हत्या झाली. खारघरमधील बेलपाडा आदिवासी वाडी येथील क्रिकेटच्या मैदानाजवळ लाकडी बॅटने चेहऱ्यावर आणि पाठीवर जोरदार प्रहार करून एका मित्राने दुसऱ्या मित्राची हत्या केली आहे.
23 तारखेला या घटनेमधील जो मयत आहे जयेश बाबू वाघे हा त्याच्या मित्रांसोबत एक क्रिकेटचं ग्राउंड आहे बेलपाडा गावामध्ये, तिथं जेवण बनवण्यासाठी गेलेला होता. तेव्हा त्याचा दुसरा मित्र जो या घटनेतील आरोपी मनु शर्मा, तेव्हा त्याच्यामध्ये मयतामध्ये आणि त्याच्यामध्ये वाद झाला होता. त्यावेळी त्याचा राग येऊन मनु शर्माने त्याच्याकडच्या बांबूने हाताबुक्क्याने त्याला मारलंय मयताला. त्याचा 27 तारखेला मृत्यू झाला या घटनेमध्ये. तेव्हा मग खारघर पोलीस स्टेशनला आपण खुनाचा गुन्हा दाखल केला.